आता आपली वन डे ट्रिप प्लॅन करायला हरकत नाही.
अरे पण कॉलेज बंक करून जायचं का?
हो ना, कारण सुट्टी कुठं आहे?
अरे सुट्टी आहे म्हणूनच तर बोलतोय.
कसली सुट्टी?
त्या दिवशी इलेक्शन आहे, त्यामुळे आपण मस्त मजा करू.
आणि तसंही कोणीही निवडून आलं तरी कुणाला काही फरक पडत नाही.
आणि बेरोजगारी तर वाढतच चाललीये.
शेतकरी तर आत्महत्या करतच आहे.
रस्ते तर कधीच ठीक नाहीयेत.
गटारी तर नेहमीच तुंबलेल्या, त्यामुळे आरोग्य व्यवस्था पण एकदम गडबडलेली. म्हणूनच तर म्हणलं तो सुट्टीचा दिवस आपण मस्त एन्जॉय करू.
<laughs> चालतंय.
काहीतरी चुकतंय मित्रांनो. लोकशाही जर बळकट करायची असेल आणि तुम्ही आत्ता या समस्या सांगत होता ना त्या सोडवायच्या असतील तर आपल्या सगळ्यांना मतदान करायलाच पाहिजे.
मतदान तर केलंच पाहिजे हो, पण कुणाला करायचं? या स्वार्थी राजकारण्यांना, जे टक्केवारीत गुंग असतात आणि जनतेला असं वाऱ्यावर सोडतात त्यांना?
नाहीतर काय, एक ना धड सगळे सारखेच.
<laughs> अरे आहेत ना काही अपवाद जे आपल्या भविष्याचा विचार करून शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासाठी प्रचंड मेहनतीने काम करतायत.
हे तुम्ही झोळसरांबद्दल बोलताय का?
हो, मी झोळसरांबद्दलच बोलतोय.
ठरलं तर मग आता ट्रिप कॅन्सल.
आपण मतदानाच्या दिवशी मतदान करून आपल्या तालुक्याची शैक्षणिक, आरोग्य आणि रोजगाराची स्थिती बदलण्यासाठी या माणसाच्या पाठी उभे राहू. आपलं पहिलं मत तालुक्याच्या विकासाला, झोळ सरांच्या दूरदृष्टीला.
आपलं पहिलं मत तालुक्याच्या विकासाला, झोळ सरांच्या दूरदृष्टीला.
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक ramdaszol सरांना प्रचंड बहुमताने विजयी करा व एका उच्च शिक्षित दूरदृष्टी असलेल्या नेत्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala_माढा मतदारसंघाला सुजलम सुफलम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.